पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी आयुक्त के मंजू लक्ष्मी यांना भर कार्यक्रमात चांगलंच झापलंय. खराब रस्त्याची कामं पूर्ण का झाली नाहीत असा सवाल करत लवकरात लवकर मंजूर कामे पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. कमिशन यायचं बाकी आहे म्हणून काम थांबलं असं समजल्याचं मंत्री मुश्रीफ यांनी म्हटलं. KOLHAPURातील विकास कामांवरून पालकमंत्री हसन मुश्रीफ चांगलेच भडकले होते. कसबा बावडा इथल्या एसटीपी प्रकल्प लोकार्पण सोहळ्यात पालकमंत्री भडकल्याचे दिसून आले.
आजच मी वर्तमानपत्रामध्ये वाचलं, पालकमंत्र्याचं शहराकडे लक्ष नाही आणि त्यामध्ये शंभर कोटी रस्त्याचं आणि ह्या घनकचऱ्याचा विषय दिलेला आहे आणि पालकमंत्र्यावर त्यांनी आरोप केलेले आहेत. आता मी मंत्री झालो दोन जुलै दोन हजार तेवीसला, पालकमंत्री झालो सात ऑक्टोबर दोन हजार तेवीसला, म्हणजे सात ऑक्टोबर सात नोव्हेंबर एक महिना, सात नोव्हेंबर सात डिसेंबर दोन महिने आणि आज किती सोळा, म्हणजे दोन महिने आणि नऊ दिवस झालेले आहेत मला पालकमंत्री होऊन. दोन महिने नऊ दिवस. आता त्यामध्ये काय काय कामं केली आपण? आपण महिन्याच्या महिन्याला पहिल्या आठवड्यातल्या सोमवारी आपण जनता दरबार घेतो. KOLHAPUR शहरातले शेकडो लोक त्यांच्या बांधकामाच्या परवानगी असतील, त्यांच्या शहर अभियंत्याकडे काम असेल, व्यक्तिगत त्यांचे ई डी डी पीकडे काम असतील, या आयुक्तांनी दोन्ही आपले ॲडिशनल आयुक्त तिथं हजर असतात, तो सोडण्याचा आपण प्रयत्न करतो दोन महिने सात दिवसात. त्यानंतर जे चाळीस पन्नास कोटी अजितदादा पवारांनी वित्तमंत्री असताना आई अंबाबाईच्या तीर्थक्षेत्र आराखड्याचे दिले होते, त्यातले दहा कोटीच अर्थसंकल्पित झाले होते. मी परवाच्या पौर्णिमेला चाळीस कोटीची दादाची तरतूद केली आणि हे चाळीस कोटी रुपये सुद्धा मिळून आले. आणि थेट पाईपलाईन योगायोग असा की मी पालकमंत्री झाल्यावर ते पाणी यावं आणि मला वाटते ते माझा मी काय पायगुण असं म्हणणार नाही, परंतु हो आता काय आता मी पालकमंत्री असताना पाणी आलं, त्यामुळे हे शुभ हे लक्षण आहे असं मानायला काय हरकत नाही. म्हणजे आता त्यावेळेला मी ज्यावेळी महानगरपालिकेत बैठक घेतली होती आढावा, त्यावेळेला मी स्पष्टपणानं आयुक्तांना सांगितलं होतं. आता आयुक्तांना आयुक्त राहण्यामध्ये इंटरेस्ट आहे की कलेक्टर व्हायला इंटरेस्ट आहे मला माहिती नाही, कारण आता कलेक्टर काय ते पुन्हा होणार नाहीत, कारण पाच चार पाच वर्ष सिंधुदुर्गलाच होत्या. आता याच्यामध्ये शंभर कोटीचं टेंडर रस्त्याचं झालेलं आहे, का काम चालू झालं नाही आणि आज काहीतरी कमिशन यायचं आहे म्हणून थांबलंय अशी बातमी माझ्या नावावर आलेली आहे. अडसूळ इकडे तिकडे बघू नका. आणि मी सांगितलं दिवाळीपूर्वी की हे रस्त्याचे खड्डे मुजवा, ज्याला कॉन्ट्रॅक्ट तुम्ही दिले त्याला, आणि खड्डा ठेवू नका. त्यानंतर दुसरं मी सांगितलं होतं हा झूम प्रकल्प याची सुद्धा काहीतरी टेंडर झालं, अजून वर्क ऑर्डर दिलं नाही. मॅडम तुम्हाला चार वेळा मी फोन करून सांगितलं नाही, पण कुठं काय काम चालू झालं आहे.
नाही नाही, हे पद्धत बरोबर नाही ना. हे ताबडतोबीनं चार दिवसाच्या आठ दिवसात काम चालू झालं पाहिजे, नाही तर आठसुरा बदला. तो ग्रामविकासचा आहे, तो काय तुझ्या नगरपालिकेचा नाही, जरा मीच घातला इथं. नाही म्हणजे बरोबर नाही ना हे. लोक टीका करतायत, वर्तमानपत्रात बातम्या येत आहेत आणि पालकमंत्री नावाने आरोप होत आहेत का ना संबंध ना आमचा संबंध ना काय वाढ. तर तुम्ही सर्व हसू नका पाण्याकडे आलाय म्हणून. तर माझं म्हणणं काय की ही कामं पैसे मंजूर आहेत, शासनाने दिलेले आहेत आणि आपली कामच होत नाहीत. म्हणजे लोकांनी किती दिवस, आता मला अण्णा बराने म्हणाला, साहेब ऑर्थोपेडिकचे दोन दवाखाने काढा, कॅन्सर सेंटर काढा. म्हणजे का रे हाडं आमची खिडकी व्हायला आता येता येता म्हणाला. म्हणजे हे सुद्धा बरोबर नाही ना. तर माझं मत आहे, मी आयुक्त मॅडमला सांगितलं की तात्काळ हे जे पेंडिंग प्रश्न असतील ते आपण काढा. आणि आता थेट पाईपलाईन की रोज पाणी बंद पाणी चालू, किती लोकांनी सहनशक्ती करायची, ही काय भानगड आहे? तुम्हाला जमत असेल कुठली टेक्निकल टीमची मदत घ्या, त्या कॉन्ट्रॅक्टरला त्याला सांगा काय ते काय जर पाणी रेग्युलर झालं पाहिजे. प्यायला पाणी जर मिळालं नसेल नागरिकाला तर नागरिक चांगलं कसं म्हणतील आम्हाला? शासनाला सुद्धा बदनामीच आहे. म्हणजे या तिन्ही गोष्टीत मॅडमने गांभीर्यपूर्वक सिरियसली लक्ष घालावं अशी सूचना मी या निमित्ताने करतो आणि या कार्यक्रमाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि बाकीचे राहिलेले तिन्ही एस टी पी प्लॅन लवकरात लवकर चालू होण्यासाठी पालकमंत्री म्हणून प्रयत्न करेन असं आश्वासन देतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. जय जय महाराष्ट्र. काय होते, अनेक वेळा सांगून सुद्धा ज्या वेळा अशा लोकांच्या समस्याकडे दुर्लक्ष होतं त्यावेळा शेवटी या भाषेतच त्यांना बोलावं लागतं. आता मी काय वाईट काय बोललेलो नाही, मी फक्त म्हणालो की तुम्हाला आयुक्त होण्यामध्ये इंटरेस्ट आहे की कलेक्टर होण्यामध्ये, तुम्ही लक्ष काय देत नाही फोन केल्यानंतर सुद्धा. आज मोठी मोठी बातमी एका दैनिकात आलेली आहे, त्यामुळे आपली किती बदनामी होती. मी पालकमंत्री होऊन दोन महिने सात दिवस झालेले आहेत. या दोन महिने सात दिवसात काय काय केलेलं आहे मी सांगितलेलं आहे. आता ह्यामध्ये शंभर कोटीचं रस्त्याचं टेंडर निघून किती दिवस झाले, ती वर्क ऑर्डर देण्यामध्ये पासून किती दिवस, म्हणजे दिवाळीच्या आधीपासून चाललेलं आहे, तरीसुद्धा प्रशासक म्हणून त्यांचं जबाबदारी आहे ना, त्यानंतर ती दिली जात नाही. आणि आज तर सांगितलं की काहीतरी कशाची वाट बघतात म्हणून आज पेपर आलं, ते असं हे बरोबर नाही ना, बदनामी होणारी आणि मंत्र्याची बदनामी हे बरोबर नाही म्हणून आम्हाला बोलावं लागलं.